दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि यामध्ये प्रत्येक पक्षाने, प्रत्येक उमेदवाराने आपल्या विजयासाठीची जोरदार तयारी सुरू केली दिसते. पण यावर्षी महाराष्ट्रामध्ये राजकारणात अनेक उलथापालथी झाल्यात. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये तर उभी फूट पडलेली आहे. शिवसेनेमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट, तर राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांनी शरद पवारांना सोडचिठ्ठी दिली आहे. दरम्यान भाजपने शिवसेनेचे शिंदे आणि अजित पवार यांना घेऊन नवीन लोकसभेची तयारी तर सुरू केलेली दिसतीये, पण आता सी वोटर सर्वेनी जो नुकताच आलेला आहे यांनी भाजपाचं टेन्शन वाढवलंय.
यासोबतच महाविकास आघाडीचं टेन्शन वाढवलंय ते प्रकाश आंबेडकरांनी.
नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. सी वोटर सर्वेनुसार महाविकास आघाडीला सर्वाधिक सव्वीस ते तीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवला आहे. याचाच अर्थ अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊनही भाजप लोकसभेत अपेक्षित यश मिळवू शकत नाही. जर वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीस साथ मिळाली तर राज्यात भाजपचं मिशन फॉर्टी प्लस फेल ठरू शकतं. वंचित फॅक्टर का महत्वाचा? प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीला साथ देतील का? वंचितची मतं कुणाला पडतील? याची सर्व उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओद्वारे. मार्च दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीनं आपल्या सदतीस लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली होती. धनगर, कुणबी, भिल्ल, बौद्ध, कोळी, वडार, लोहार, वारली, बंजारा, मुस्लिम, माळी, कैकाडी, धीवर, मातंग, आगरी, शिंपी, लिंगायत आणि मराठा अशा विविध समाजातील लोकांना उमेदवारी देण्यात आली होती. प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यासह सोलापूर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली, परंतु ते दोन्ही ठिकाणी पराभूत झाले. यापूर्वी ते अकोल्यातून दोन वेळा खासदार राहिलेले आहेत. महाराष्ट्रातील दोन हजार एकोणीस मधील लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाच्या एका जागेवर एम I am तर बाकीच्या सत्तेचाळीस जागांवर वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे उमेदवार उभे होते. यापैकी एम I एमचे एकमेव उमेदवार इम्तियाज जलील विजयी झाले, तर वंचितचा एकही उमेदवार जिंकू शकला नाही. राज्यातील सतरा मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी ऐंशी हजारांहून अधिक मतं घेतली. भारतीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रात झालेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एम I एमच्या उमेदवारांना एक्केचाळीस लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस म्हणजे सात पॉईंट चौसष्ट टक्के एवढी मतं मिळाली होती. वंचितच्या तिकिटावर उभ्या राहिलेल्या सत्तेचाळीस उमेदवारांना सदतीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे एवढी मतं मिळाली.
हे महाराष्ट्रातील एकूण मतांच्या सहा पॉईंट ब्याण्णव टक्के आणि वंचितने उमेदवार लढलेल्या सत्तेचाळीस मतदारसंघातील मतांच्या सात पॉईंट आठ टक्के होते. महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघात पाच कोटी चाळीस लाख चोपन्न हजार दोनशे पंचेचाळीस एवढं एकूण मतदान झालं होतं. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे एकवीस मतदान झालं होतं. सर्वाधिक मतं मिळवण्यात छत्रपती संभाजीनगर या एका लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी समर्थित एम I am पहिल्या स्थानी होतं. अकोला या एका मतदारसंघात वंचित दुसऱ्या स्थानी होते, तर एक्केचाळीस मतदारसंघात वंचित तिसऱ्या स्थानी होते. लोकनिधी सी एस डी एस संस्थेच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बौद्ध धर्मियांचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीला तर मुस्लिम धर्मियांचा पाठिंबा काँग्रेसला होता. महाराष्ट्र राज्यातील मुस्लिम मतं सत्याऐंशी टक्के काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला, बारा टक्के भाजप शिवसेना युतीला आणि एक टक्के वंचित बहुजन आघाडी आणि एम I am युतीसह इतर पक्षांना मिळाली. बौद्ध मते एक्क्याऐंशी टक्के वंचित बहुजन आघाडीला, बारा टक्के काँग्रेस आघाडीला आणि सात टक्के मतं भाजप सेना युतीला मिळाली. प्रकाश आंबेडकरांनी नागपूर येथे एका सभेत बोलताना स्पष्ट केलं की जर महाविकास आघाडीत स्थान मिळालं नाही तर लोकसभेच्या अठ्ठेचाळीस आणि विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा वंचित लढवू शकते. महाराष्ट्रातील प्रत्येक विभागावर पडलेल्या मतांची आकडेमोड केली तर वंचितने काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सत्तेपासून वंचित केलं आहे, हेच निष्कर्ष निघतील. मराठवाड्यात तर किमान दहा जागांवर वंचितने आघाडीला विजयापासून वंचित ठेवले. त्यात उस्मानाबाद, तुळजापूर, गेवराई, पैठण, फुलंब्री, जिंतूर, हिंगोली, कळमनुरी आणि नांदेड दक्षिण यासह आणखी काही मतदारसंघांचा समावेश आहे. वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीस जागांवर उमेदवार उभे केले होते, परंतु एकाही जागेवर यश मिळालं नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पक्षांच्या उमेदवारांना चोवीस लाखांपेक्षा अधिक मतं म्हणजे चार पॉईंट सहा टक्के मतं मिळाली. दहा मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर अनेक मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. शिंदे गटाचे मंत्री संदीपान भुमरे, भाजपचे आमदार राणा जगजीत सिंग आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या विजयाची गणितं तर वंचितचा मतदारच ठरवेल, हे दोन हजार एकोणीसच्या मतदानावरून स्पष्ट झालं आहे. उद्धव ठाकरे गटानं मराठवाड्यात वंचित फॅक्टर काम करू शकतो हे ओळखून आंबेडकरांसोबत आघाडी करून टाकली आहे. दोन हजार एकोणीसच्या आघाडीमध्ये त्रासदायक ठरणाऱ्या वंचितला भाजपची टीम बी असा शिक्कामोर्तब केला गेला होता. पण यावेळेस मातब्बरांचं यश आणि अपयश ठरवणारी वंचित आघाडी नेमकं कोणाला सपोर्ट करते ते बघण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतंय, ते कोणाला सपोर्ट करतील हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.